बघा, कालच्या लेक्चरमध्ये आपण काय बघितलेलं होतं? x अधिक a x अधिक b चा विस्तार बघितला, त्याच्यावरची गणित बघितलीत, कशा पद्धतीने तो विस्तार होतो. त्यानंतर मग आपण कुणाचा विस्तार बघितला तर a अधिक b चा घन चा विस्तार बघितला. याच्यानंतर आपण तो लक्षात ठेवण्यासाठी कुणाचा विचार केला? पास्कल ट्रायंगलचा. पास्कल ट्रायंगल कशा पद्धतीने काम करतो हे आपण काल बघितलं. त्यानंतर a वजा b कंसाचा घन सुद्धा आपण काल बघितलेला आहे. आता बघा, आपल्याला हे वेगवेगळे विस्तार सूत्र बघायला मिळाली. आता या विस्तार सूत्रानुसार आपल्याला काय करायचं आहे की गणित पण आपल्याला विचारात घ्यायचे आहे. तर कशा पद्धतीनं त्याच्यामध्ये घातांक येतो किंवा काय घातांक असतो हे आपण काल बघितलेलं आहे. आता आपण काय करायचं आहे की त्याचा वापर करायला बघूया. म्हणजेच a अधिक b कंसाचा घन जो आहे याच्यामध्ये आपण वापर करूया. तर आता याच्यामध्ये पहिल्यांदा मी गणित घेतो, 2m अधिक 5 कंसाचा घन करायला सांगितला. तर आता कशा पद्धतीनं घन होणार रे? तर याच्यासाठी बघा आपल्याला डोळ्यासमोर कोणतं सूत्र पाहिजे? a अधिक b चा घन. काय तर ए घन, त्यानंतर कसं लिहायचं? a चा दुसरा घात आणि a चा पहिला घात. पुढे काय लिहायची गरज नाही. इथं b चा 0 घातांक, इथं काय येतो b चा 1, इथं b चा 2 आणि इथं b चा तिसरा घात. त्यानंतर इथं काय करायचं, याचा 1 येतो, ह्याला 3 येतं, इथं 3 येतं आणि इथं 1 येतं. आता a म्हणजे कोण आलं रे? तर a म्हणजे आलं 2m. ठीक आहे, म्हणून बघा इथं मी आता ते सोडवायला घेतो, 2m अधिक 5 चा तिसरा घातांक. a चं काम कोण करणार आहे रे? 2m, म्हणजे इथं 2m ठेवायला पाहिजे, 2m चा तिसरा घातांक अधिक इथं काय येणार 3 गुणिले a चा दुसरा घातांक. a म्हणजे कोण परत आलं? 2m, म्हणजे 2m चा दुसरा घातांक गुणिले b म्हणजे कोण येणार रे? b म्हणजे इथं कोण येणार? 5, म्हणून इथं काय येणार 5 अधिक 3 गुणिले a म्हणजे कोण येणार सांगा? 2m गुणिले b चा वर्ग म्हणजे कुणाचा वर्ग? 5 चा वर्ग अधिक परत इथं काय येणार? b चा घन. b चा घन म्हणजे काय? 5 चा घन. व्यवस्थित पहिल्यांदा शांत डोक्यानं लिहा, एक स्टेप वाढू दे, काही हरकत नाही. फास्ट सोडवायच्या प्रयत्नात चुका करायच्या नाहीत. त्यानंतर बघा सोप्या गोष्टी चुकवायच्या नाहीत, सोप्या गोष्टींमध्ये मार्क घेत जाता कामा नयेत. ठीक आहे, इथं काय मिळणार? ह्याचा घन सांगा आता, म्हणजे 2 चा घन, 2 चा घन किती येणार? 8 आणि m चा घन. त्यानंतर अधिक इथं काय करणार रे? 3 गुणिले 4 m चा वर्ग गुणिले 5 अधिक इथं काय येणार? 3 गुणिले 2m गुणिले 5 चा वर्ग किती येणार? 25 अधिक इथं 5 चा घन आहे किती येणार? 125. ठीक आहे, आता काय होणार? 8 m चा घन अधिक इथं गुणाकार करा, 4 त्रिकम 12 आणि 12 पंचे 60, 60 m चा वर्ग अधिक, अधिक काय येणार आता सांगा, इथं गुणाकार 3 दुनी 6 आणि 25 सक्क 150, 150 यम आणि काय राहणार 125 झाला. कुणाचा आपल्याला विस्तार झाला? 2m अधिक 5 चा घन एवढा आपल्याला मिळेल. ठीक आहे, आता बघा अजून आपण गणित घेऊया. त्याच्यामध्ये उदाहरणार्थ असं दिलं 4 वजा पी चा घन. आपल्या डोळ्यासमोर कोणतं सूत्र यायला पाहिजे? ए वजा बी चा घन. हा, ए वजा बी चा घन काय येतो रे? ए घन, त्यानंतर ए वर्ग ए, आता ए चा शून्य घात लिहायची गरज नाही, बी चा शून्य घात बी, त्यानंतर बी चा वर्ग आणि इथं बी चा तिसरा घातांक. आता इथं आलटून पलटून अधिक वजा, कारण इथं वजा चिन्ह आहे म्हटल्यानंतर आलटून पलटून याला अधिक चिन्ह, याला वजा 3, त्यानंतर अधिक 3 आणि काय येणार वजा बी चा घन. मग आता बघा इथं ए चं काम कोण करणार रे? 4 आणि बी चं काम कोण करणार? पी. ओके, मग त्यानुसार बघा 4 वजा पी चा घन बरोबर काय येणार? पहिल्यांदा 4 चा घन वजा 3 गुणिले परत काय ना 4 चा वर्ग गुणिले बी म्हणजे कोण? पी, त्यानंतर अधिक 3 गुणिले ए म्हणजे काय 4 आणि बी म्हणजे कोण? पी, पी चा वर्ग वजा काय येणार पी चा घन. ओके, आता व्यवस्थित करून घेऊया. 4 चा घन किती? 64 अधिक इथं 4 चा वर्ग किती होणार? 16 आणि 16 त्रिक 48, 48 पी, बरोबर का? त्यानंतर बघा 4 त्रिकम 12 अधिक 12 पी चा वर्ग वजा काय येणार पी चा घन. झाला याचा विस्तार. त्याच्यानंतर बघा आपण काय करू शकतोय, अजून आपण विचारात घेऊ शकतोय एखादं, हा ह्या पद्धतीचं गणित आपण घेऊया. यक्स भागिले 3 वजा 3 भागिले यक्स कंसाचा घन करायला सांगितलं. काय करायला सांगितलं? कंसाचा घन. परत आपल्या डोळ्यासमोर कोणतं सूत्र यायला पाहिजे? ए वजा बी चा घन. सांगा ए वजा बी चा घनचं सूत्र काय? ए घन अधिक, सॉरी अधिक नाही येणार आता इथं वजा, इथे काय येणार आता वजा, हा 3 ए वर्ग बी अधिक 3 ए बी वर्ग आणि वजा बी चा घन. हा, आता ए चं काम कोण करणार रे? हे ना यक्स छेद 3 हे ए चं काम करणार आणि बी चं काम कोण करणार रे? 3 छेद यक्स. मग त्यानुसार आता लिहायला घेऊया, काय मिळणार आपल्याला? यक्स छेद 3 वजा 3 छेद यक्स चा घन. सांगा पहिल्यांदा काय होणार? यक्स छेद 3 चा घन वजा 3 गुणिले ए चा घन म्हणजेच काय येणार x छेद 3 चा वर्ग गुणिले बी म्हणजे काय येणार 3 छेद एक्स. त्यानंतर काय येणार अधिक 3 गुणिले एक्स छेद 3 गुणिले 3 छेद एक्स चा वर्ग वजा 3 छेद एक्स चा घन. ओके, आता बघा याचा घन सांगा डायरेक्ट, एक्स घन भागिले 3 चा घन किती येणार 27 वजा 3 गुणिले याचा वर्ग सांगा एक्स चा वर्ग भागिले 9 गुणिले 3 छेद एक्स. त्यानंतर बघा अधिक 3 गुणिले एक्स छेद 3 गुणिले 3 चा वर्ग किती येणार 9 भागिले एक्स चा वर्ग वजा 27, कारण घन आहे ना 3 चा घन 27 भागिले एक्स चा घन. ओके, आता बघा अजून जे काय आता ह्याच्यामध्ये जातंय ते घालवायचं. काय होणार बघा 3 1 3, 3 त्रिक 9, परत 3 1 3, 3 ला 3 गेलं, ह्यातलं एक एक्स आणि ह्यातलं एक एक्स निघून जाईल, इथं काय शिल्लक राहणार फक्त एक्स. म्हणजे बघा पहिल्यांदा काय येणार एक्स घन छेद 27 वजा इथं राहिलं फक्त एक्स. कसं राहिलं लक्षात आलं का? हे बघा 3 त्रिक 9 झालं आणि 9 ला 9 गेलं आणि ह्यातलं एक एक्स आणि ह्यातलं एक एक्स गेलं, राहणार काय शिल्लक फक्त एक्स. त्यानंतर बघा अधिक इथं पण आता बघा 3 ला 3 गेलं, ह्यातलं एक एक्स आणि ह्यातलं एक एक्स निघून गेलं, शिल्लक काय राहिलं 9 छेद एक्स, बरोबर का? आणि वजा इथं किती राहणार हे 27 छेद एक्स चा घन. झालं तुमचं विस्तार. बघा या पद्धतीने आपल्याला विस्तार बघायला मिळतात. मग आता समजा इथं अधिक चिन्ह असतं तर रे, तर इथं अधिक आलं असतं, मग सगळीकडे अधिक चिन्ह झालं असतं आणि तुम्हाला इथं सगळीकडे काय मिळालं असतं अधिक मिळालं असतं. गणितामध्ये वेगळं काय नाही आहे, फक्त विस्तार सूत्र तुमच्या डोक्यामध्ये व्यवस्थित पाहिजे. हे जर विस्तार सूत्र व्यवस्थित डोक्यात असेल तर आपण काय करू शकतो, इझिली गणित सोडवू शकतो. एक स्टेप वाढू दे, वाढली तर काय हरकत नाही, परंतु कमी करायची नाही. पहिल्यांदा फास्ट करायचं नावामध्ये चुकवायचं नाही गणित. गणित चुकलं की सगळं चुकलं लक्षात ठेवायचं. तसं आपल्याला अजून एक विस्तार सूत्र येतं, ते म्हणजेच कोणतं आहे बघा, तर आपल्याला तिसरं विस्तार सूत्र आपल्याला इथं बघायला मिळतं. पटकन आपण ते विस्तार सूत्र विचारात घेऊ, काय नेमकं आहे. तर ए अधिक बी अधिक सी चा घन काय तो सॉरी वर्ग, काय बघायचं आहे विस्तार.
बघा ए अधिक बी अधिक सी चा वर्ग असा आपल्याला विस्तार बघायचा आहे. तर आता बघा ए अधिक बी अधिक सी चा वर्ग म्हणजे काय येणार रे? ए अधिक बी अधिक सी गुणिले काय होणार रे? ए अधिक बी अधिक सी, बरोबर. मग आता गुणाकार करत जाऊया आपण. बारक्या पोरासारखं पहिल्यांदा आपण गुणाकार करायचा, मग विस्तार सूत्र एकदा माहित झालं की मग ते कसं लक्षात ठेवायचं ते आपण बघू. पहिल्यांदा ए न इथं गुणायचं म्हणजे ए चा वर्ग. आता ह्या ए न इथं गुणायचं म्हणजे काय येणार? ए बी. त्यानंतर अधिक ए न इथं गुणायचं काय येणार? ए सी, बरोबर. आता कुणी गुणायचं? बी न गुणायचं. बी न इथं गुणल्यानंतर काय येणार? परत ए बी अधिक काय होणार? बी न इथं गुणल्यानंतर काय येणार? बी चा वर्ग अधिक काय होणार? बी न इथं गुणल्यानंतर काय येणार? बी सी, ठीक आहे. अधिक अधिक काय येणार? आता सी न गुणायचं म्हणजेच काय येणार? ए सी, बरोबर का? ए गुणिले सी, ए सी. त्यानंतर परत इथं सी न गुणल्यानंतर काय येणार? बी सी आणि काय येणार? सी गुणिले सी म्हणजे काय येणार? सी चा वर्ग. मग आता बघा ह्याच्यामध्ये तुम्हाला सारख्या गोष्टी म्हणजे वर्ग संख्या आहेत ना त्या बाजूला काढूया. कुठल्या कुठल्या आहेत बघा रे? एक, इथं ए वर्ग आलं, मग कोण आलं? बी वर्ग अधिक काय होणार? सी वर्ग. कुठं आहे ते? इथं आहे, ठीक आहे. झाल्या ह्या उरलेल्या झाल्या. आता बघा याच्यानंतर आपण काय करायचं, इथं हे बघा, इथं मी थोडासा आता रंग बदलतो ह्याच्यामध्ये. इथं ए बी आहे आणि कुठे ए बी आहे का बघा रे? इथं आहे, आहे का? म्हटल्यानंतर काय ना अधिक 2 ए बी, ठीक आहे. त्यानंतर आणि आपण याचं चेंज करूया. त्यानंतर बीसी कुठं आहे बघा, इथं आहे ना बीसी. अजून कुठं बीसी आहे? इथं आहे. म्हटल्यानंतर काय ना अधिक 2 बीसी, ठीक आहे. आणि बदलूया आपण, ठीक आहे. इथं एसी आहे आणि इथं एसी आहे म्हणजे किती येणार? अधिक 2 एसी, ठीक आहे. आता बघा हे झालं तुमचं काय विस्तार सूत्र कुणाचं? ए अधिक बी अधिक सी चा वर्ग. लक्षात कसं ठेवणार? तर बघा ए चा वर्ग इथल्याचा, बी चा वर्ग इथल्याचा, सी चा वर्ग इथल्याचा. त्यानंतर बघा प्रत्येकामध्ये 2 आहे, है का? 2, त्यामुळे लक्षात ठेवायचं ए गुणिले बी ए बी, बी गुणिले सी बी सी आणि ए गुणिले सी ए सी. संपलं काम. लक्षात आलं का? म्हणजे पहिल्यांदा ए बी, बी सी आणि ए सी आणि प्रत्येकाला 2 2 2 गुणायचं आणि प्रत्येकाचा वर्ग लिहायचा, ए वर्ग, बी वर्ग, सी वर्ग. झालं का? या पद्धतीनं आपल्याला हा विस्तार बघायला मिळतो. गणित बघूया याच्यामध्ये. तर याच्यामध्ये आपल्याला गणित कशा पद्धतीने असेल, उदाहरणार्थ 2p अधिक 3m अधिक 4n चा वर्ग करायला सांगितला. हा, आता सूत्र डोळ्यासमोर कोणतं पाहिजे? ए अधिक बी अधिक सी चा वर्ग. आता डायरेक्ट सांगूया कसा येणार, ए वर्ग बी वर्ग सी वर्ग अधिक 2 AB 2 BC अधिक 2 AC. संपलं काम. आता ए चं काम कोण करणार रे? 2 पी. बी चं काम कोण करणार? 3 एम. आणि सी चं काम कोण करणार? 4 एन. झालं. आता त्यानुसार आपण याचं काय करून टाकूया, तर विस्तार कंप्लीट करून टाकूया. कसा आहे ना सांगा, 2 पी अधिक 3 एम अधिक 4 एन चा वर्ग. सांगा पहिल्यांदा काय ना, 2 पी चा वर्ग अधिक 3 एम चा वर्ग अधिक 4 एन चा वर्ग अधिक हा गुणिले 2 पी गुणिले 3 एम, बरोबर का? ए ची जागी कोण आहे? 2 पी आणि बी च्या जागी कोण आहे? 3 एम अधिक, मी आता खाली लिहितो, अधिक 2 गुणिले बी आणि सी ना, आहे का? बी सी, बी सी म्हणजे काय? बी च्या जागी कोण आहे? 3 एम आणि सी च्या जागी कोण आहे? 4 एन. 3 एम गुणिले 4 एन अधिक हा 2 गुणिले ए सी, ए सी म्हणजे काय ना, ए च्या जागी 2 पी आणि सी च्या जागी 4 एन, नंतर 2 पी अधिक 4 एन. आता व्यवस्थित करून घ्या, काय येणार? 2 पी चा वर्ग किती येणार? सॉरी गुणिले हा, त्यानंतर काय येणार इथं 2 पी चा वर्ग म्हणजे किती येणार? 4 पी वर्ग अधिक 3 एम चा वर्ग किती येणार? 9 एम चा वर्ग अधिक 4 एन चा वर्ग म्हणजे किती येणार? 16 एन चा वर्ग अधिक, आता बघा गुणाकार काय असेल तो करायचा, 2 गुणिले 2 गुणिले 3, बेदुनी 4, 4 त्रिकम 12, 12 पी एम, बरोबर का? इथलं पी आणि इथं एम अधिक यांचा गुणाकार किती ना बघा, 3 दुनी 6, 6 चौक 24, 24 एम एन अधिक इथं किती येणार बघा, 2 गुणिले 2 4, 4 चौक 16, 16 पी एन. आणि हा तुमचा झाला विस्तार. आला का डोक्यात कशा पद्धतीनं आहे, काय आपल्याला बघायला मिळतं? तर लक्षात ठेवायचं, स्टेप छोट्या छोट्या स्टेप घ्या, तर सगळ्या स्टेप व्यवस्थित करत जा, म्हणजेच तुम्हाला हे काय करता येईल, व्यवस्थित सोडवता येईल. लक्षात आलं इथपर्यंत?